जे झाडं वाचवण्यासाठी आंदोलन करताय त्यांना म्हणताय की तुम्ही धर्माच्या विरोधात आहे, तुम्ही कुंभमेळ्याला विरोध करताय. मग आता इथं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेनाच रस्त्यावर आली, मग ती शिवसेना धर्माच्या विरोधात आहे का? शिवसेना सत्तेच्या विरोधात आहे का? मग आता ती त्या सत्तेतून बाहेर पडतील का माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब? नक्की काय, असे अनेक प्रश्न पडताय. मला हीच प्रश्न ह्या पदाधिकाऱ्यांना विचारायची होती, पण इथली प्रस्थापित मीडिया एक तर स्वतः त्यांना ते प्रश्न विचारत नाहीये आणि आमच्यासारख्यांना तिथे विचारायला जाऊ देत नाही, आम्हाला बाजूला केलं जात आहे. म्हणजे हाच इथं हीच दडपशाही आहे. हा मोठा मासा छोट्या मासाला खातो. अरे पण ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती करण्याची वेळ आमच्यावर का आली? कारण इथला विरोधी पक्ष झोपला आहे, मीडिया विकला गेला आहे आणि जनता बेफिकीर आहे, म्हणून देशाचं वाटोळं होत आहे या तीन लोकांमुळे. म्हणून माझं आम्ही ही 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 सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवण्याची, जनजागृती करण्याची ही गरज आम्हाला का पडली? कारण इथं प्रस्थापित जी मीडिया आहे ती जे प्रश्न विचारायला पाहिजे ते विचारत नाहीये. फक्त गोल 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 गोल, तुम्ही हे का करता, हे का चाललं, ते का चाललं, आणि चला अमका तमका आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे काय चाललंय काय? मग त्यांना ठामपणे प्रश्न विचारा ना. जर तुम्ही सत्तेत आहात, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सत्तेमध्ये, आणि मग त्यांची शिवसेना रस्त्यावर आली, मग यांना खरंच शिंदे साहेबांचा आदेश आहे का? काही यांच्या स्वतःच्या मनाने आले का? मग आता एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर पक्ष कारवाई करणार का पक्षविरोधाची? का शिंदे साहेब स्वतःच पक्षातून सत्तेतून बाहेर पडणार? नक्की काय? म्हणजे एक पक्षातला एक तीन पक्ष एकत्र आहे, त्यांचं सरकार आहे, एक पक्ष म्हणतोय झाडं तोडू नका, एक म्हणतो तोडा. नक्की चाललंय काय? म्हणजे भांडायचं कोणी? म्हणजे विरोधकांनी आता हा संभ्रम निर्माण केला जातोय. पर्यावरणी कालपर्यंत बोंबलत होते, ओरडत बिंबीच्या देठापासून ओरडू राहिले, आणि आता जे सत्तेत आहे ज्यांच्या विरोधात आम्ही ओरडतोय तेच आले आणि झाडं वाचवा म्हणायला. नक्की हे चाललंय काय? हा तेच आले आता झाडं वाचवा झाडं वाचवा, नक्की काय? म्हणून हा ही ही दिशाभूल होते.
असे जहाल पत्रकार असले तर काही भीती नसायला पाहिजे.
हा नाही नक्की ताई काय होते माहिती का, आता मला प्रश्न विचारायचे पण तुम्हाला विचारायला जाऊ दिलं जात नाहीये. भूमिपुत्र फाउंडेशन मी का निर्माण केलं असेल? कारण प्रस्थापित मीडिया जे प्रश्न आम्ही बिंबीच्या देठापासून गोरगरिबांचे उचलतो ते मांडत नाहीये, दाखवत नाहीये. म्हणजे व्हिडिओ पाठवता म्हणता लागलीच नाही बातमी, आणि विरोधकाची म्हणजे त्याची बाईट घ्यायला लागेल, ते फोन नंबर घेतात, त्याचं नाव घेतात, नंतर काय न्याय मिळेल कसा? हा आवाज जनतेपर्यंत ह्या जनतेचा जाईल कसा? म्हणून आम्हाला ही सोशल मीडियाचा जन्म झाला आहे आणि म्हणून तो आम्ही आमचा हक्क समजतो. परंतु इथे प्रस्थापित मीडिया आता यांना प्रश्न विचारायला पाहिजे या पदाधिकाऱ्यांना, का तुम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने आलात का? जर नसाल आला, तुम्हीच आला, मग तुमच्यावर ते पक्षविरोधी कारवाई करतील का? आणि जर त्यांच्या आदेशाने आलात तर ते उद्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन सत्तेतनं बाहेर पडाल का? कारण सत्ताधीश म्हणताय की झाडं तोडायची साधुग्रामसाठी, आणि विरोधी पक्ष तो तर मेलाच आहे, आपल्या देशामध्ये विरोधी पक्षच नाही. म्हणून म्हणून ही सगळी वेळ आहे.